कोकणातले माणसं नवनाथ भाऊंचं काम करून राहिलेले.
नमस्कार, माणदेश प्राईममध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
ते सगळ्यांशी आपुलकीने बोलत होते, सगळ्यांचं काम आपुलकीने करत होते.
आपण जेजुरीमध्ये आहे आणि आज जेजुरीमध्ये भव्य दसरा मेळावा होणार आहे आणि या निमित्त प्राध्यापक लक्ष्मण हाके सर, आमदार गोपीचंद पडळकर, मंगेश ससाने आणि विविध मान्यवर देखील येणार आहेत.
अशा नेत्यांच्या पाठीशी आपण ठाम उभे राहूया ही अपेक्षा करतो. आणि पुढचा माझा गडावरचा मेळावा, नवनाथ भाऊंचा मेळावा हा फार मोठा होईल ही अपेक्षा सगळ्या समाज आहे, कार्यकर्ते जमतायत आणि कार्यकर्ते जमणारच आहे आणि नवनाथ भाऊ हे मोठे होणार आहे एवढीच अपेक्षा करतो.
परंतु आताच प्राध्यापक लक्ष्मण हाके सरांना धमकीचा फोन आला की तुम्ही फक्त जेजुरीत येऊन दाखवा आणि त्या अनुषंगाने त्या पार्श्वभूमीवर इथले कार्यकर्ते संतप्त झालेत, वातावरण चेंज झालेलं आहे आणि आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत अमोल पांढरे सर.
माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब. यानंतर सन्माननीय रामराजे कुंभार आपण विनंती आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
सर, काय सांगाल, इथं पोलिसांचा बंदोबस्त वाढवला आहे, तर नेमकी परिस्थिती काय सांगाल प्रेक्षकांना?
निश्चितपणे पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी वाढवण्यात आलेला आहे.
आपल्या सर्वांना विनंती, आपण
प्राध्यापक लक्ष्मण हाके सर थोड्याच वेळात या ठिकाणी येणार आहेत आणि हाके सर या ठिकाणी मल्हारगडावरती जो दसरा मेळावा आयोजित केलेला आहे या मेळाव्यामध्ये संबोधित करणार आहेत.
रामराजे कुंभार या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करते. आमचे मार्गदर्शक
त्यामुळं हाके सर काय बोलतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं आहे आणि अशातच सोशल मीडियाच्या माध्यमातून लक्ष्मण हाके सर यांना धमक्या दिल्या जात आहेत. त्यामुळे हाके सरांनी देखील या संदर्भात पोस्ट केलेले आहे. <clears throat> माझं जे कोण धमक्या देणारे फडतूस गुंड आहेत त्यांना एवढंच सांगायचं आहे की तुमच्या अशा कोल्हे कोळींना घाबरणारा आमचा नेता नाही आणि हा ओबीसीचा आणि महाराष्ट्राचा बुलंद आवाज आहे. त्यामुळे तुम्ही देखील अवकातीमध्ये राहावं आणि अवकातीमध्येच बोलावं. हाके सरांना धमक्या का देताय तुम्ही? काय त्यांनी तुमचं घोडं मारलेलं आहे? अरे ते शोषित, उपेक्षित, दुर्लक्षित, अपमानित, रंजलेले, गांजलेले शेतकरी, कष्टकरी, कामगार, ऊस तोडणी मजूर, हमाल, माथाडी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, तरुण तरुणी, अबाल वृद्धांसह संपूर्ण महाराष्ट्राचे प्रश्न आज या ठिकाणी मांडत आहेत. ओबीसींचे प्रश्न मांडत आहेत. जो सर्वहारा वर्ग आहे, जो इथला शोषित आहे, त्या शोषितांचे, वंचितांचे प्रश्न ते मांडत आहेत आणि ते देखील तुम्हाला बघवत नाही. तुमच्याकडे एवढी देखील माणुसकी या ठिकाणी शिल्लक नाही. इतका जातीचा पुळका तुम्हाला आलेला आहे, इतक्या जाती अस्मिता तुम्ही धारदार केलेल्या आहेत.
खरं तर या अगोदर 2-3 हल्ले
ऐक ना, मला बोलायचं आहे, पण तुम्ही त्यांची भूमिका समजून न घेता, विचारांना विचारानं उत्तर न देता, शास्त्राला शास्त्रानं उत्तर न देता, पुस्तकाला पुस्तकानं उत्तर न देता, मस्तकाला मस्तकानं उत्तर न देता तुम्ही डायरेक्ट गुद्द्याची भाषा करताय. अरे गुद्द्याची भाषा सोडून द्या, मुद्द्याची भाषा करा. प्राध्यापक लक्ष्मण हाके सर कधी गुद्द्याची भाषा करत नाहीत, ते मुद्द्याची भाषा करतात. प्राध्यापक लक्ष्मण हाके सर जे मुद्दे मांडतात त्यावरती बोला. प्राध्यापक लक्ष्मण हाके सर जी भूमिका घेतात त्या भूमिकेवरती बोला. हाके सर जी भूमिका मांडतात त्या भूमिकेवरती बोला. हाके सर जो विचार व्यक्त करतात त्यावरती बोला. तुम्ही त्यांच्या विचारांच्या वरती बोलणार नाही, भूमिकेवरती बोलणार नाही, मुद्द्यांच्या वरती बोलणार नाही, डायरेक्ट तुम्ही मुद्द्यावरती येणार. अरे लोकशाही का काय आहे का ठोकशाही आहे?
लोकशाहीमध्ये चालणार नाही. हे घटनेचं राज्य आहे, कायद्याचं राज्य आहे आणि घटनेचं आणि कायद्याचं राज्य असल्यामुळं सरकारनं या ठिकाणी प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांच्यावरती होणारे वारंवार होणारे जे हल्ले आहेत त्या हल्ल्यांची वाढती संख्या लक्षात घेऊन त्यांना Y+ दर्जाचं संरक्षण, सुरक्षा व्यवस्था या ठिकाणी प्रदान केलेली आहे. त्यामुळं मी पहिल्यांदा खरं तर सरकारला धन्यवाद देतो आणि पोलीस प्रशासनाला देखील धन्यवाद देतो. त्यामुळं आज देखील जे हल्लेखोर या ठिकाणी लक्ष्मण हाके सर यांना धमक्या देत आहेत त्यांचा बंदोबस्त तुम्ही केला पाहिजे, चोख बंदोबस्त तुम्ही या ठिकाणी केला पाहिजे. हाके सर या ठिकाणी येणार आहेत, मेळाव्याला संबोधित करणार आहेत आणि त्यानंतर जे तुम्हा आम्हा सर्वांचं आराध्य दैवत आहे, महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे, जनतेचं आराध्य दैवत आहे, त्या जेजुरीच्या खंडेरायाला ते त्या ठिकाणी जाणार आहेत. दर्शनासाठी गेल्यानंतर त्या खंडेरायासमोर लक्ष्मण हाके सर नतमस्तक होणार आहे आणि वाटेत त्यांना गाठण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. त्यामुळे या ठिकाणी पोलीस बंदोबस्त जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती वाढवण्यात आलेला आहे. त्यामुळं माझ्या कार्यकर्त्यांना,
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व समाज बांधवांना पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत.
समाज बांधवांना, ओबीसी समाज बांधवांना जे जेजुरी आणि आसपासच्या परिसरामध्ये आहेत, लोणंद असेल, नेरा, फलटण, बारामती, पार अगदी पुण्यापर्यंत इथल्या सर्व कार्यकर्त्यांना माझी नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे की तुम्ही असेल त्या परिस्थितीत तात्काळ निघा.
आपल्या मनोगत व्यक्त करताय या ठिकाणी बाहेर उभे असणाऱ्या समाज बांधवांना विनंती, आपण सर्वांनी सभागृहामध्ये स्थान बनवायचे. अगदी थोड्या वेळामध्ये आपल्या मुख्य कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहोत.
या ठिकाणी आपला नेता येणार आहे. ओबीसीचा आवाज बुलंद करण्यासाठी जो नेता महाराष्ट्रभर फिरतोय त्याचा आवाज दाबण्यासाठी या ठिकाणी कोणतरी त्यांच्यावरती हल्ला करण्याची भाषा करतोय, त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी देखील या ठिकाणी आपल्याला यावं लागणार आहे. त्यामुळे माझी तुम्हा सर्वांना नम्रतेची विनंती आहे की हाके सरांना ऐकण्यासाठी, त्यांची भूमिका काय आहे ते जाणून घेण्यासाठी तुम्ही तत्काळ या ठिकाणी जेजुरीमधल्या या मल्हार नाट्यगृहामध्ये यावं. हाके सरांचं या ठिकाणी थोड्याच वेळात आगमन होत आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की हाके सरांना तुम्ही मारू शकत नाही, हाके सरांना तुम्ही संपवू शकत नाही, कारण लक्ष्मण हाके सर हे आता व्यक्ती नसून तो विचार झालेला आहे. तो विचार आहे इथल्या शोषितांचा, उपेक्षितांचा, दुर्लक्षितांचा, अपमानितांचा, रंजलेल्यांचा, गांजलेल्यांचा, कष्टकऱ्यांचा, कामगारांचा, ऊस तोडणी मजुरांचा, सर्वसामान्य जनतेचा तो आवाज आहे आणि तुम्ही हा आवाज दाबू शकत नाही, यांचा तो विचार आहे.
यानंतर सागरजी कुंभार आपणास विनंती या ठिकाणी आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं. सन्माननीय आपणास विनंती, आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं.
म्हणून माणसाला काठीनं मारता येतं पण त्याच्या विचाराला काठीनं मारता येत नाही. माणसाला गोळ्या घालता येतात पण त्याच्या विचारांना गोळ्या घालता येत नाहीत.
अगदी थोड्याच वेळामध्ये आपण आपल्या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत.
आपण बघितलेलं आहे की कॉम्रेड गोविंदराव पानसरे, डॉक्टर नरेंद्र दाभोळकर, गौरी लंकेश, कलबुर्गी सर यांना गोळ्या घातल्या पण त्यांचे विचार संपलेले नाहीत, त्यांचे विचार आजही कायम आहेत.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विविध जिल्ह्यातील विविध तालुक्यातून आलेल्या सर्व समाज बांधवांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत.
म्हणून प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांना तुम्ही संपवू शकत नाही, त्यांना तुम्ही मारू शकत नाही, कारण लक्ष्मण हाके हे व्यक्ती नसून तो विचार आहे.
यानंतर बारामतीचे आमचे सहकारी सन्माननीय सूरजजी रणदिवे आपण या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
म्हणून आमचं तुम्हाला वारंवार या ठिकाणी एकच सांगणं आहे की हाके सर जी भूमिका घेत आहेत, जी भूमिका मांडतायत, जे विचार ते व्यक्त करत आहेत त्यावरती बोला, मुद्द्यावरती बोला, गुद्द्यावरती येऊ नका.
सन्माननीय हेमराज शिंदे आपणास विनंती, आपण या ठिकाणी आपलं मनोगत
नक्कीच आज या ठिकाणी ज्या घडामोडी घडणार आहेत, या सर्व घडामोडी माणदेश प्राईमच्या माध्यमातून आपण तुम्हाला दाखवणार आहोत. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
स्वागत.